बनवल्या सोन्याचे. थांब काकू, थांब थांब थांब. बाबा बाबा बघा सोन्याच्या पैज. चला बाबा बाबा, एवढेच्या आहे पंढरपुरीच्या आहे, महाराजाच्या. <laughs> कब्बा कसलं मोठं दाखवू गे. हा हा चला गाईज, हे बघा चप्पल मासा, चप्पल मासा कसा दिला वाटा? हा वाटा कसा दिला?
नाही तेवढा अजून ओळखला नसेल.
हा हा किती वय झाली आता?
आईला एकशे चार,
हा
एकशे पाच ना.
एकशे पाच. बाबा बाबा अहो दे, काल आमच्या सोबत प्रँक केला लाईफ डेंजर काकूनी. हा
त्याला सांगितलं आम्ही निघालो, आम्ही पोचलो, पण आता पोचू, त्यांना यायचं होतं ना.
अचानक आलो तुमच्याकडे, आम्ही सरप्राईज दिले मा. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel वरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग गाईज. चला गुड मॉर्निंग झालेली आहे आपली, गुड मॉर्निंग झाली. जिमला पण जाऊन आलो, तुम्हाला नक्की जिमचा ब्लॉग दाखवणार आहे. आज आठ दिवस कंप्लीट होतील आपल्याला जिमला जाऊन. आणि चला गाईज, आता आपण आहे ना रुपांशला दाखवूया. रुपांश शाळेमध्ये जातो आणि शाळेमध्ये गेल्याच्या नंतर शाळेतून आल्यावरती ना एकच प्रश्न असतो, आज जाम अभ्यास आहे, जाम. जेव्हा गावातल्या शाळेमध्ये होता तेव्हा याला एवढा काही अभ्यास नव्हता, जा ये जा ये जा ये चालू असायचा याचा. तर आता ज्या शाळेमध्ये त्याला टाकलंय एकदम खतरनाक अभ्यास, म्हणजे फुल खतरनाक. हाय रुपांश, कसा आहेस?
मस्त.
कुठे निघालास तू आज?
आई बाबा संला.
आई सोबत चालला आगासनला?
हो.
हा का?
मा
मग कसं वाटतं तुला नवीन शाळेमध्ये?
लय भारी.
किती वाजता उठतो सकाळी?
चालला.
सहाला उठतो. आणि मग शाळेत कितीला निघतो घरातून?
स- स- सात वाजून वीसला, सात वीसला.
आणि बस कुठे येते?
मेडिकल जवळ.
मेडिकल जाऊ येते.
उठला ते.
<laughs> अरे तू त्या का बघतेस? तुला मी इथं ब्लॉग बनवायला सांगतात, तो पण त्यांचा ब्लॉगच आहे ना.
हा हा सांगा.
आणि तो मग तो तुझा ब्लॉग मध्ये लक्ष पाहिजे की टीव्ही मध्ये लक्ष पाहिजे?
ब्लॉक मध्ये.
ब्लॉग मध्ये ना.
हा बोला.
हा हा. अरे बाबा, कुठला देव आलाय?
अरे अरे महादेव.
अरे अरे महादेव. अरे बापरे. ओके, मी चाललोय आता अलिबागला.
दादा तू चाललास आता मी बी चाललो. हम्म.
आणि तू?
मी चाललो आईची बरोबर आगासनला. ही बॅग माझी.
मग तुम्ही ही बॅग घेऊन चालले?
तुला माझी बॅग शाळेची तुला दिली ना?
हो.
मग
मग काही नाही.
नाही ना.
तुला शाळेची बॅग आली की नाही? नाही आली अजून?
चैनी बघशील ना असल्या.
कुठे असेल?
अरे शाळेची बॅग बघल्या.
हा आवरे मोठे आहेत.
लई होत्या.
ती पिशवी घेऊन चालले, कोणाला आपण ऍडमिट करत ते पिशवीची. <laughs> ती ढकलती करेशीन पिशवीला.
मग मस्ती करू नको, नीट जा आणि नीट ये.
कंदलं का हॉटेल ऍड करेल नाही. हो, माझा बाबू झोपला
तुझा बाबू कसा काल पलालीला, जरा दोनशे स्टोऱ्या सांग त्याच्या.
डेंजर. अरे इथं मी
इकडं बोल.
मी होतो बाहेर, म्हणजे मी होतो घरात, त्याला मी बाहेर ठेवलेलं. तो अख्खं असं पिंजरा वगैरे ना, ते त्याला मी बाहेर ठेवला.
हा
बाबूने पिंजरा उघडला, उरला मेटकू या मला शैतान पाचशे गेलो आणि पकड लागला.
हम्म असा घरी होता.
आणि तर मस्तपैकी झोपले.
आता मस्त पैकी झोपले बघा.
दाखवू का झोपताना, दाखवू झोपताना.
हा नको दाखवू, राहू दे, झोपू दे त्याला, तू फुकाट उठवशील त्याला. बाबू कोण तुझा नक्की?
आणि माझे मिठ्ठू
हा मिट्टू. मग
तुला घातला
मला काय वाटलं, मला तुला बाबू कधी झाला बरं?
आणि बघू मी पोरे, मी पोर नाही मला बाबू राहिला.
हा हा का?
हो, तुझी शूटिंग घेता ना तर टाइम होईल, तुझी शूटिंग घेता ना तर टाइम होईल तुला.
हा माझी शूटिंग आहे, मी चाललो आता शूटिंगलाच चालले हो.
हा, काही ना काहीतरी आण स्ट्रॉबेरी,
हा स्ट्रॉबेरी मी का महाबळेश्वरला चालले का स्ट्रॉबेरी आणायला? अलिबागला चालले आम्ही.
मग मॅगी आण तिथून, तिथे मॅगी भेटतात ना, आण चालून म्हणजे या बोलतो त्याला.
हा फ्राय करून आणू.
हा
येता येता तिचा या वल बरफ.
बरं,
हा असा घट्टा वल घट्टा भाकरींची पिठा रे का?
असं बोलतो ना, असंच बोलतो ना. देवाच्या पायावरून जा,
अरे हो, आज देवाचे पाय नाही पडलो. थांब थांब, बरी आठवण दिलीस तुम्ही.
जा जा पायावर, चष्मा सगळं दिसतं. आता केलेस, आता बंद करशील ना.
हम्म
लहान ब्लॉग मध्ये तुम्ही अशीच कंटिन्यू राहा. आता सॅमी चालला अलिबागला, मी बी चाललो इथं आपलं कुठं आगसनला.
हा हा
हा चला, आमच्या ब्लॉग मध्ये तुम्ही अशीच कंटिन्यू राहा. अरे आता तरी थांबव, किती बोललो अजून, असू नको.
<laughs>
असतं भारी रे तू.
हा पटत तुला माझा हसणं.
कोण काही झालं.
<laughs> अरे मला पहिल्यापासून तसाच हसणं, चेहराच माझा हसरा आहे ना.
हा चेहरा अस्त्र पहिले भारी ना, तसंच रे तू.
कसा नाचायचो पहिले?
मी बघले तुझ्या रील्स.
कडक नाचायचो ग.
मा
आता तसा नाही नाचत ना?
आता आता हात फिरत.
<laughs> न तू कसा नाचत दाखवू गे?
हा
हा हा
आता नाचता नाही
<laughs> बरोबर बरोबर.
बरोबर ना.
चला गाईस, तर आता मी निघालो घरातून. घरातून निघालो आणि आज चाललोय आता स्कूटी घेऊन. स्कूटी घेऊन तिथे खोनी पाट्यावरती पार्किंग करतो स्कूटी आणि मग त्याच्यानंतर आपण बसूया गाडीमध्ये. आणि कोण येणार आहे माहितीये का? काका आणि काकू येणार आहे, त्यांच्यासोबत चाललोय आपण अलिबागला. करूया थोडीशी मजा मस्ती आज. चला, खूप दिवसानंतर निघालोय फिरायला जायला. असं तर फिरतच असतो, पण कसं काकू काकू काका आणि काकू सोबत जायची काही वेगळी मजा आहे ना. त्यांच्यासोबत काका काकू पण मस्त मजा मस्ती करते. तर चला हे बघा, चाललोय आता आपण. या इथून जातो खोनी फाट्याला, तिथे आपली गाडी ठेवू आणि तिथून जाऊ आपण गाडीमध्ये. काकाला आणि काकूला फोन करतोय, पण काका आणि काकू काही फोन उचलत नाही. आणि काल तर लय भारी प्रँक केला आमच्या सोबत, असा प्रँक केला का डेंजरच केला. आम्ही बोलतो पोचलो बोलतो अलिबागला, भावाचा भावाचा बोलतो फोन आला, आम्ही पोचलो बोलतो अलिबागला. हा बोला आपल्याला तर जायचं होतं शनिवारी आणि तुम्ही आता कसे गेले? नाही बोलतो अर्जंट मध्ये निघालो, बाबू शाळेतून आला आणि बोलतो डायरेक्ट निघालो आम्ही तिकडे जायला. तर बोललो चला जाऊ दे, गेली तर गेली, आता काय करणार, नाही इलाज आहे. तर नंतर बोलतो कसा बोलतो तुम्हाला फसवला. तर मी बोललो वा वा लय भारी फसवला, लय भारी फसवला. चला गाईज, एका हातामध्ये गाडी चालवतो आणि एका हातामध्ये ब्लॉग बनवतो. आणि आता पोहोचलोय आपण, हे बघा इथे पलावाच्या इथे पोहोचलोय आणि आता जातोय खोनी फाट्याला, महाराजांच्या इथे जातो, एक चाय पितो मस्त. इथे बघा पलावा, इथे या साईडला पूर्ण पलावा आहे. आणि आता जाऊ आपण चहा प्यायला. चला गाईज, आठ वाजता निघायचा होता. हा अरे बाबा आठ वाजलंच नाही ग. अरे फोन तर उचला फोन. <laughs> हा फोन सायलेंट वर.
फोन सायलेंट वर सायलेंट वर होता फोन, मला समजलाच नाही फोनचा.
मा
मग किती वाजता पोहोचले? किती वाजता पोहोचले?
कव्वा झाल्या मी कव्वाच मी काहीतरी दहा वाजे दहा वाजता इथे आसन.
हा
मा काका काय
मस्त यो रोड एकदम शॉर्टकट.
शॉर्टकट ना, पण तुम्ही मस्त आम्हाला लकरवला.
नाही नाही नाही, अरे डोंबिवलीच्या जाम ट्रॅफिक होती बाई.
जाम ट्रॅफिक आहे.
हा ना, मग चला निघायचं का आपण?
हो मग आता निघायचं, चला.
चला चला. बाबू आपण कुठे चाललोय?
कंपनी
मुरुड.
मुरुडला चाललोय. हा मग किती मस्ती करणार आहात तिकडे तू?
असेच घेऊ का फक्त?
काका कसा का जाय मग?
बर, मस्त. तू कसा?
मी एकदम मस्त.
मस्त ना?
काकू काय ब्लॉग बनवते का?
नाही नाही, घे आता ठेवला, हा, बंद केला.
ठेवला? अरे बनव बनव घे ब्लॉग बनव.
तुझं चालू आहे ना आता?
हो माझं चालू आहे ना.
मग
असं
इकडे मस्त पैकी बघा गाईच, काका गाडी चालवते एकदम भारी. आ, काकू बघा शूट करते बघा, बघा काकाला हेल्प कशी करते एकदम मस्त पैकी.
बघा कशी करते. हा, मी ड्रायव्हिंग करताना
पण ते जाऊन दे, ते कालचा विषय काय होता? कालचा विषय, कालचा कालचा
कुठला
एप्रिल एप्रिल फुल करायचा होता
एप्रिल फुल करायचा काय विषय होता?
कालचा का नाही तुमची
हा येण्याची.
येण्याची.
येण्याची,
हा
हा
म्हणून आम्ही जरा गडबड केली तुमच्याशी.
हा
का बरं यांना सांगायचं आम्ही गेलो गेलो बरं पोचलो.
पोचलो का?
म्हणजे आम्हाला आम्हाला बघायचं होतं मेन तुमचा चेहरे काय आहे ते
रिएक्शन काय आहे चेहरे? हा
हा, मग तुम्ही सांगला असं आम्हाला जा जा जा,
बघायचं होतं, पण ते मिस केलं थोडस.
हा <laughs>
हा
बरोबर ना?
बरोबर. आता जा, आता काकू बोलतो आम्ही अलिबागला पोचलो बोलतो, आता पोचलो तर माझा विषयच संपला, पोचलो तर काहीच बोलू नाही शकत.
असा
बरोबर आहे.
हा मानकोलीला रिटर्न तर नाही फिरू शकत काका,
नाही नाही,
नाही
हो
बरोबर का नाही? मग काकू पण काकू पण जितचे तिथं बोलत होती ना.
मानकोली आहे
हा मग काकाला सगळा व्हिडिओ कॉल करू ग, लय काकूने लगे व्हिडिओ कॉल कट.
ते होते चुलीच्या.
कट.
कट केला.
कट केला. भारी बघितला तुमची गेम भारी होती.
एक एक नंबर,
असं जर असं जर ब्लॉग चालू असतं तर लय मजा आली असती नाही का?
नाही का, जाम मजा.
लय मजा आली असते खरोखर.
जाम मजा आली असती. त्या जाऊ दे.
हा,
मग कसा का आता आपलं एन्जॉय काय करायचा?
एन्जॉय, फुल एन्जॉय करायचा.
आता का आता एन्जॉय करे.
फुल एन्जॉय करायचा.
आता संध्याकाळी मस्त त्यांच्या घरी मच्छी बिच्छी असेल
हा मग
हा हा
ती खाऊ पिऊ आणि झोपू.
आणि जाऊन येऊ आपण
झोपू.
सकाळचे उठू आपण
बीचवर थोडस.
सकाळच्या बीचवर जाऊ, तो
हा
आपण सकाळ सकाळच्या
ब्लॉग वेगळा बनवू आपण.
चालेल.
बीचला जाऊ आणि मग अं, दुपारच्या
हा सणाना पिरिरी निघू.
हा
जेवाला घरी त्यांच्या.
हा बर बर ना गाईस, तुम्ही बघू शकता इकडे
बरोबर.
हे का हे कंपनी
ट्रॉफिक बघा, कारण की आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे आणि अलिबागला जी जाणारी पब्लिक हे
पब्लिक.
ती आज
पूर्ण रस्ता जाम करून ठेवलेला आहे.
फुल झालं.
हा आता काकू तू बनव मस्तपैकी. हा गाईस बघू शकता तुम्ही, काकू शूट करते, पण शूट करते फक्त फोन चालू आहे.
ओके. फोन चालू ठेवते बोल.
ही येणारी बस मधली पब्लिक उतरली त्यांना दाखवते काकू.
आहे काय शापूर?
हा असेल.
बघा
इथे कुठे शापूर?
काय माहिती.
शापूर,
हो तो काय शापूर.
तेव्हा बसला.
हो शापूर काकू माय याला तुझा माहेर.
जा जाऊ का? जाऊ का?
जा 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 शापूरला जा.
ए हा पण माझा माहेरच आहे अलिबाग.
कुठला यो कसा ग?
मग हो फोन मानले ना मला त्यांनी.
हा का तू इस्से कुठून कुठून येशील?
हा अरे वा.
काका
ते बघ,
हा.
अरे बस ना.
ए भावाचा फोन आला बघ माझ्या कुठपर्यंत आहे म्हणून.
हो हो रे भाऊचा फोन आला.
हा
काका तुला तर टेन्शनच नाही, लय जोरान
हम्म.
हॅलो.
काम हो तुझा, नुसता
हो, कुठं?
आता पे कुठं
टोकन.
हे आपली कंपनी जिंदाल, जिंदाल कंपनी.
कंपनीच्या तिथं कंपनी.
आणि तिथे बरं जाम ट्रॉफिक झाले, आम्हाला हेलिकॉप्टर पाठवा नाही तर बोट पाठवा.
हा हो तिथे ट्रॅफिक आहे थोडीशी.
आता या बा ट्रॅफिक मध्ये उतरले ना भाईनी फायदा घेतले डिकीन क डागरा
आहे आहे.
हो, काय
होती का रे भाई? अरे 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 एवढे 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 काहीतरी नेला त्याने. हा त्याच्या गालानो ऊन पडत.
हा म्हणून.
हा हा तर चला गाईज, आता आम्ही ना चाललोय आता अलिबागला. काकू काहीतरी डायलॉग तर मार एकूच.
हा काय डायलॉग मारू सांग.
नाही कालच संपलं का?
डायलॉग कालचं संपलं.
कालच मेन होता डायलॉगचा मेन, एक नंबर इमोशनल झाला होता तू.
एकदम खतरनाक ना.
हा खरोखर.
हा अरे मी पण लगेच इकडं फोन केला भाई, असं असं विषय मारा नाही तर आता
वेळ करली ती.
पण ते खरोखर वाटलं होतं ना तुला?
हा खरोखर वाटलेला खरोखर.
हा एकदम एकदम रिअली म्हणजे वाटलं होतं तुला का बाबा गेलेच म्हणून?
हो गेले गेले.
हा हा मग लगेच.
मग बघा गाईस काकाला झोपलते आता,
पप्पा मला बी द्या
हा
पण काकाने घेतला आता हेल प्यायला.
हा
नाही बघा गाईत दोन बावऱ्या आहेत आमच्या पोऱ्याला, दोन बावऱ्या आहेत, दोन बावऱ्या पी पी पी.
पप्पांनी दिला.
तर चला गाईच आता इथे ट्रॉफिक भरपूरच होतं. बाकी कंपनी तर सर्वांना माहित आहे.
नाही, कधीच नसते ट्रॉफिक आहे.
हा
नाही
ये- याचं नाव काय आहे?
पण आज शनिवार आहे ना, उद्या रविवार.
एकदम नाही,
तसं नवरात्री पण येतो आम्ही.
हा.
हे नाव काय हो?
पण उद्याचा काय कार्यक्रम आहे ना, त्याच्यामुळे ती जास्त गर्दी
काय काय काय
असं आहे का?
गावामध्ये, आपल्या गावामध्ये तिकडं
कोणता कार्यक्रम?
बाईची गाडी लय फेमस झाली असेल एक्सवी, नुसतं नंबर प्लेट दिसतं ना याच्या गाडीचं.
दादांच्याकडे त्या त्यांचे पण असते
कोणचे?
एकशे हा
ही एक्सवी आपल्या ब्लॉग मध्ये. चला गाईज बघू शकता तुम्ही, लय ट्रॅफिक झालेली आहे.
हो.
चला तर गाई तुम्हाला आहे ना थोड्या वेळाने आपण सोन्याच्या पट्ट्या दाखवतो, सोन्याच्या पट्ट्या.
हा
हा हा.
हा हे चला गाईस, सो आम्ही पोहोचलेलो आहे.
हा हा.
काका कुठे पोहोचले आपण आता?
आता आपण अं, बोरली.
बोरली.
बोरली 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 गावामध्ये पोहोचला. अलिबाग मध्ये बोरली गाव आहे, त्या गावामध्ये आम्ही पोहोचलोय. त्या गावामध्ये पोहोचल्यानंतर काकानी बघा काकूला पैजन बनवल्या सोन्याचे. थांब काकू, थांब थांब थांब, बाबा बाबा बघा सोन्याच्या पैजन. तर चला गाईस, तुम्ही बघितल्या का सोन्याच्या? कसा ग काका, म्हणजे तो दिवस कुठला होता का तुम्ही काकूला सोन्याच्या पट्ट्या बनवल्या?
बर्थडे होता तिचा, बर्थडे.
बर्थडेला एवढी मोठी गिफ्ट डायरेक्ट?
मग
अरे बापरे, मला वाटलं सरप्राईज ठेवलेला का काहीतरी.
परत सरप्राईज तिला दोन तीन दिले आम्ही.
दोन तीन सरप्राईज दिल्यात तर.
एक गाडी तिला माहीतच नाही आणली.
हा वा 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 वा, जोरानच.
हा.
पण बाकी पाट पट्ट्या भारी आहेत हा, काही बी बोल, पट्ट्या भारी आहेत.
गाडी आणि
चला आता गाईज आम्ही आता जाऊ ना काकू.
हा, आता घरी जाऊ आता.
किती लांब आहे इथूनच्या?
पाच लगेच पाच.
हो रे.
लगेच आहे. चला निघतोय आता गाईज आम्ही जायला मस्तपैकी,
हा,
ते तुझा काय रे?
आणि पोचू आता आम्ही क- काकूचे भावाच्या घरी, नाही का भाऊ ना?
या ना. हा हा हा.
हा आता इकडे आमचा काका आता ब्लॉग चालू करणार आहे, तर मी बंद करतो आणि काकाच्या ब्लॉग मध्ये थोडीशी भंकस करतो आता.
चालू चालू. हा हा.
चला तर आता आपण काय करू काका, वर तेल करले इकडे, तेल करलेलं आहे.
हा. ठरलेला आहे.
वडा पाहिजेत का गरम गरम?
नाही नाही,
काय वडापाव
नाही ना?
वडापाव.
हा चला मग आता आम्ही जाता. हे बघ पाऊस पडतात म्हणून गाड्या यावी बघ कशा रूम मध्ये ठेवल्या.
ते- ते या- या स्पीड स्पीड स्पीड
हा ठीक ठीक, चला कंटिन्यू करा आमचा ब्लॉग बघायला, मजा करू. आता कसं वाटला? मस्त ना? अचानक आलो तुमच्याकडे आम्ही, सरप्राईज दिले.
सरप्राईज.
मा जाऊ दे आता, आम्ही लय लांबशे दमून आल्या. आप पोट पोट वाट बघता आमचं. ते काय गॅसवर तळला असेल ते घेऊन या इकडे. हो बसतो बसतो, पहिलं तू बस.
तू केव्हा आले हो?
ए
लाईट नव्हती.
जे काकू काल आलो असतो तर काम बघायला भेटलं असतं आपल्या पापलेटांचा, नाही का?
हा.
राहू दे, काल आमच्या सोबत प्रँक केला लय डेंजर काकूनी. हा
त्याला सांगितलं आम्ही निघालो, आम्ही पोचलो, पण आता पोचू. त्यांना यायचं होतं ना. मी बोललो नाही आम्ही निघालो. दादाचा फोन आला अर्जंट का तुम्ही आताच निघा, आम्ही निघालो. यो फुल इमोशनल झाला होता.
माझं बोला काकूसा गेल्या निक्रशीन, मग आता काय गरज आहे? चलिए गाईज, गाईज बघू शकता पापलेट फ्राय, पापलेटचा रस्सा तुम्ही बनवलं का? हा मम्मीनी?
तिला नाही घेत.
बाबा बाबा बाबा, मम्मीने बघा गाईज, यांच्या मम्मीने बनवले आहेत.
मम्मी एकदम सुगरण आहे.
इथं मस्त आता डिश बनवल्या आम्हाला चार.
मम्मी मस्त सगळं.
आता आम्हाला फिरायला नेता ना तुम्ही?
ए, मला दे, मा- मी मांडी घालून बसते.
हा चालेल काकू, तू मांडी घालून बस, फिरायला जायचं आपल्याला आता.
मला खाली हो मग जाऊ ना.
नक्की नक्की चला काका.
ए पापलेट खायचं होतं ना?
हो काका जेवा आता
हा.
काय ग?
मग. चला गाईज, तर आपण तुम्हाला एक आजी दाखवणार आहे आणि आजीला किती वर्ष झाल्यात ते तुम्हाला ते दाखवतो. आयो किती वय झाली तुला आता?
काय लाईट लावू?
लाईट लाव, लाईट लाव. आई या आई, किती वय झाली तुला?
मला लगेच ओळखतं का? आ?
वय.
आईला म्हणजे समजत नाही तेवढं अजून, ओळखलं नसेल.
हा हा किती वय झाली आता?
आईला एकशे चार ए, आ?
हा
एकशे पाच ना?
एकशे पाच. बाबा बाबा, एकशे पाच वय,
आ? हो हो.
एकशे पाच वय. पापलेट तर पापलेट लय मार्केट भरले बघा, सगळीकडे पापलेटच दिसतील वाटतं तुम्हाला. इथं काय आहे? इथं पण पापलेटच आहे. अरे बाबा, हे मामाने पापलेटच आणले. इथं पण पापलेटच. चांगला बाजार भरले बघा बाजार. चला गाईज, बघा चप्पल मासा, चप्पल मासा नाव ज्याला आहे का चप्पल मासा?
लोकल मध्ये चप्पलच बोलतात.
हा का? <laughs> कसा दिला बाय वाटा? कसा दिला वाटा? हा वाटा कसा दिला माहित नाही.
कोली सही कोली.
हा तेच बरं बाय, वाटा कसा दिला?
पाणी वाटा पाच रुपयाला ना, दीड किलो बोंबील पंधरा.
हा. <laughs> एक वेळा हे रात्री का?
चालेल. पिशवी घ्यायला पाहिजे होती.
पुरुषाला खाणार हा?
पोट का पोटबीट खाली करून जा आता खाली.
समुद्र काठी जावं लागेल दगडांवर.
चला गाईज, एक एक झोप काढून आलोय आम्ही आणि एक एक झोप काढण्याच्या नंतर आम्ही आता एक ब्लॉग बनवतो, कारण की सहा वाजले की पाच वाजले की आपल्याला चहाची तलाब लागते.
ही गेली बाहेर. ये बघ
आता चहा पण तिकडे रेडी होत आहे आणि आता आम्ही इथे काकू तलाब आले ना,
चला भले
तलाब आली नाही का चहाची? हे बघा ना झोपंचे कसं उठल्या पोलीस पाटील साहेब आमचे.
ये आले, ये आले.
साहेब तुम्ही आज बंदूक आणायला पाहिजे होती,
तू चहा पिऊन आलाय.
वाटलंच ना काहीतरी
विसरलो.
नाही का? हे बघा चहाला, बाबा बाबा एवढे चाय, पंढरपुरी चाय, महाराजा चाय, कब्बा कसलं मोठ. सर्व चायची नावा घेतली आणि आपल्या घरचे चाय या या घेऊन या.
या बाई, बॅग घेऊन आला लग्नाची फोटो. डॉक्टर डॉक्टर काय घेऊन आले? नाश्ता नाही आणला ना आता फोटो.